दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आमची निशाणी आहेच इथे समोर सिंह. प्रभागामधले भरपूर काही कामं आहेत, झालेली पण आहे आणि जसं दादांचं स्लोगन आहे की काम तर केलंच आहे, आता कमाल करूया, त्याप्रमाणे आम्ही अजूनही काम करून कमाल करणार आहेच. आणि मी आपली मुलगी आपल्यासाठी हाकेच्या अंतरावर आहेच. मी महिलांसाठी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. जशा मैथिलीताई इतक्या उच्च शिक्षित असून सगळ्या गोष्टींना म्हणजे त्या आदर्श आहे, त्याप्रमाणे मी पण त्या महिलांसाठी पूर्णपणे सहकार्य करण्यास मदत करणार आहे. वृद्ध व्यक्तींसाठी आपल्याला बघूया वेगवेगळे शिबिर घेऊन काही आपल्याला त्यांना मदत करता आली तर त्या प्रकारे करूयात. दादांचं मार्गदर्शन राहीलच, मैथिलीताईंचं पण मार्गदर्शन राहीलच. प्रभागांमधील कामांचा जाहीरनामा लवकरच येणार आहे, त्यानुसार आम्ही त्या प्रकारे पुढील कार कामाची रूपरेषा आपल्याला लवकरच कळवू. पारदर्शकता कामामध्ये राहणारच आहे, त्याबद्दल वादच नाही. जसं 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 पुढील आपली रूपरेषा कळेल तसं तसं आम्ही तुम्हाला कळवत जाऊ.
प्रभाग नंबर बारा अ मध्ये मी किशोर बद्रीनारायण टोकसे या प्रभागातून नागरिकांचा मागासवर्ग प्रभागावरून उमेदवारी करत आहे. या बारा नंबर प्रभागामधून नागरिकांच्या ज्या नेहमीच्या ज्या समस्या असतात, घनकचरा व्यवस्थापन, पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न आणि जो नेहमीच या मेन रोड आणि बाजारपेठमध्ये रहदारीचा प्रश्न असतो, या कशा पद्धतीने पुढील काळामध्ये सोडवण्याचा माझा ध्यास आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा मला संगमनेर शहरामधील आपल्या नगरपालिका बाजारपेठ असो किंवा मेन रोडमधील व्यापाऱ्यांचा सुद्धा मला सहभाग आणि त्यांची सुद्धा मला साथ हवी आहे. येणाऱ्या काळामध्ये काही अजून प्रश्न आहेत का, या भागातील जे लाईटचे पोल आहेत हे जवळजवळ साठ साठ सत्तर सत्तर वर्षापूर्वीचे एक मोठं अंतर असल्यामुळं मेन रोडवर सुद्धा भरपूर अंधार पडतो. तर मेन रोड व बाजारपेठ आणि किंवा बाजार पूर्ण बारा नंबर प्रभागामध्ये अंडरग्राऊंड केबल टाकून जो लाईटीचा वरचा जो जाळा तुम्हाला दिसतो आहे तो पूर्ण कमी करून अंडरग्राऊंड केबल जर आर्माडा केबल जर टाकली आणि लाईटीचे पोल समविषम संख्येने जर टाकले तर अतिशय सुंदर असा हा मेन रोडचा परिसर होईल. या कारण की या मेन रोड परिसरातून आपल्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांच्या ज्या सगळ्या धार्मिक मिरवणुका असतात, सांस्कृतिक असतात, त्या सर्व या मेन रोडवरून जातात. त्यामुळं मेन रोड हा सुद्धा मला सुशोभीकरण करायचा आहे. त्याच पद्धतीने बाजारपेठ सुद्धा हा भाग सुद्धा मला व्यापाऱ्यांच्या संमतीने एक चांगली मिटिंग घेऊन तो सुद्धा रुंदी करण्याचा माझा बाजारपेठ रुंदी करण्याचा सुद्धा माझा ध्यास आहे. परंतु व्यापाऱ्यांची साथ जर असली तर तो रुंदीकरण करण्याचा सुद्धा माझा ध्यास आहे. सय्यद बाबा चौक असो, सय्यद बाबाची दर्गा, त्या त्या भागात सुद्धा माझं सुशोभीकरण करण्याचा माझा ध्यास आहे. असे आमचा प्रभाग हा सर्व जाती धर्माने व्यापलेला आहे. ज्या ज्या नागरिकांच्या समस्या पुढील काळामध्ये येतील त्या प्रियंकाताई शहा, किशोर टोकसे आणि आमच्या आदरणीय भावी नगराध्यक्ष आदरणीय डॉक्टर मैथिलीताई शहा, मैथिलीताई तांबे या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू व नागरिकांच्या जे ज्या समस्या आमच्या पुढं भावी काळात येतील त्या समस्यांचं आम्ही नेहमी काम करण्याचं, निवारण करण्याचा आम्ही ध्यास करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.